maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
ग्रामीण रुग्णालयात तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी. ShirurAnantpal येथील ग्रामीण रुग्णालयात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार गटसंधान केंद्र शिक्षण विभागाच्या वतीने संकेत लंपाटे, नेत्र चिकित्सा अधिकारी यांच्याकडून शेकडो मुलांच्या नेत्र तपासणी करण्यात आली होती. या शेकडो मुलांची तपासणी करण्यात आली आहे. शासनाच्या समग्र शिक्षा समावेशातील अभियानाअंतर्गत गटसंधान केंद्र शिक्षण विभागाच्या वतीने मंगळवार 29 रोजी नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. यात खाजगी शाळेतील शेकडो मुलांची तपासणी करण्यात आली. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Anantpuri, doctor Balaji Devangare, doctor Govinda Belapate, doctor Suhas Sherikar, doctor Garthe, doctor Tribhuvan यांच्यासह आरोग्य कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. News15 मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, ShirurAnantpal, लातूर.